2, 3, 4, 5, म्हणजे ही एकच बॉट हे पाच बेटाला हे 5 फुटवे आहेत आणि हे 5 फुटवे झाले.
हा, एकाच बेटाला.
1, 2, 3, 4 आणि 5, 5 फुटवे आणि 5 मेन ऊस आहेत. आणि ॲव्हरेजली ते आपल्याला आता जे बांधणी झाल्यानंतर तुटेपर्यंत ॲव्हरेज आपल्याला ही 8 ते 10 ऊस असेल एका बेटात, तर आरामशीर तुम्हाला काय होणार आहे, जे उत्पन्न वाढवायचं आहे ती आता ह्याच्यावर ताकद लावायची सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला फुटवे फुटले त्यांच्यावरती. कारण हे जे आहे ना, आता हा समजा 30 कांड्यावर गेला, 35 कांड्यावर गेला ऊस, आणि हा तुमचा 12-13 कांड्यावर आला मागून येतोच, येत नाही असा नाही.
हां हां
हा 30-35 गेला, हा निम्मा त्याच्या वाढून येतो आणि तुमचं ॲव्हरेजली उत्पादन क्लिअर होऊन जातं. 10-12 कांडे आले तर ते वजन होतंच ना त्याचं, आणि ते वाढलंच पाहिजे महत्त्वाचं.
बरोबर.
आणि आता ही जी पेऱ्यांची साईज आहे का, हे बघा, आता हे जे आहे का ह्याची आता आपण जेव्हा खतांचे डोस वगैरे देऊ, त्यानंतर जे पाण्यातून खतं जे सोडणार आहे आपण किंवा बाकी इतर औषधं जे सोडणार आहे त्याची वाढ ही सगळ्यात महत्त्वाचं काय होणार आहे, एकदम चांगली होणार आहे. आणि ह्याची फुगवण झाली सगळ्यात महत्त्वाचं तर आपल्याला उत्पादन निश्चितच ह्यात वाढणार आहे. आणि आपण जे 70 टनापर्यंत काढतो, 75 टनापर्यंत काढतो, ते 90 टनापर्यंत कसं जाईल ह्याचंच आपण काळजी घेणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा विषय हा राहणार आहे. आणि ह्याला जे शेड्यूल आहे आपण जे बांधणीपर्यंत खतं टाकतो तर ती टाकून झाल्यानंतरनं तिथून पुढची जी 6 महिने राहतात तर त्याच्यावर सगळ्यात महत्त्वाचं जास्त आपल्याला काम करायचं आहे. म्हणजे लागणारं शेड्यूल हे खरं तर तिथून पुढचं महत्त्वाचं असतं. आणि हे दिलेली खतं काय होतात, 21 दिवसानंतर लागू पडतात. मग आता आपण त्यावेळेस मध्ये काय देणारी जी खतं असतो ती आपण ते वेळेत देत नाही सगळ्यात महत्त्वाचं. आणि वेळेत न दिल्यामुळे काय होतं, ह्याची जे फुटे फुटलेले आहेत ह्याची काय होते वाढ होताना थोडीशी कमी राहते. म्हणून आता इथून पुढचे जे 6 महिने 7 महिने जे राहणारा पिरियड आहे पुढचा, 121 दिवस गेले, पुढचे 7-8 महिन्यात जे आहे तर आपल्याला मेन जी ग्रोथ आहे, साईज वेट गेन आपल्याला जे करायचे तर ती ह्या खतांमधूनच करणार आहे आपण. आणि सगळ्यात महत्त्वाचं ह्याचं ॲव्हरेज जर 75 टन निघते तर निश्चितच आपण जर बाकीच्या गोष्टीतून पुढे केल्या तर 90 टनाच्या आसपास ॲव्हरेजली आपलं उत्पादन जातं आहे. आणि इथून पाठीमागं आपण घेतलेलंच उत्पादन आहे तेवढं.